मला थोडा स्किप करावा लागला. आता मी परत चालू करत आहे. तेव्हा मी तुमची सर्वांची क्षमा मागते, तुम्हाला माझ्यामुळं वेट करावं लागलं. मला लाईव्ह जायचं एवढं काही माहिती नाही आहे, पण प्रयत्न करते. पण मध्ये सहा वेळेस कॉल आला आणि त्याच्यावर नाव पण नव्हतं, त्याच्यामुळे मला वाटलं कोणाचा इमर्जन्सी कॉल आहे की काय, त्याच्यामुळे मी लाईव्ह कट केलं. पण मला तुम्हाला लाईव्हमध्ये जे मेन दाखवायचं ते राहूनच गेलं, त्याच्यामुळे मी परत लाईव्ह आलेली आहे. तुम्ही बघू शकता. बघा माझे खूप साऱ्या तळून झाल्या, तर खूप झालं. आता मी हे तळणार आहे. आज नवरात्राच्या उपवासाचा शेवटचा दिवस. ह्यावेळेस नवरात्र कसे गेले काही कळलंच नाही. उपवास म्हणून वाटलंच नाही, उपवासापेक्षा आम्ही जास्त खाल्लं, कारण की दोन तीन दिवस तर मैत्रिणींकडेच फराळाचं होतं, त्याच्यामुळे उपवासापेक्षा जास्त खाण्यात आलं. असं वाटत होतं आपण जेवणच करतो की काय. आणि ह्या वर्षी आम्ही नवीन आयटम बाजरी भगरीच्या भाकरी केल्या. मी दरवर्षी भाकरी नसते करत, भगरीचे धिरडेच करत असते. पण यावर्षी मी पण पीठ आणलं होतं आणि एक दोन वेळेस भाकर करून खाल्ली घरी पण. भाकर, ठेचा आणि भेंडीची भाजी खूप छान लागते. आता ह्या उन्हाळ्यात पापड्या करून ठेवलं होता, एकच दिवस आधी पहिल्या दिवशी तळल्या आणि परत आत्ता तळते. मिस्टरांना उपवास नव्हते तेव्हा सकाळी त्यांचा डबा करून द्यायची आणि नंतर मग मी काय एवढं तळत नव्हती. कधी भगरीचा भात, कधी भगरीचे धिरडे, असं कधी कधी एकमेकींची देवाणघेवाण पण चालू असती. त्याच्यामुळं असं वाटतं रोज तरी आपण साधं जेवतो, पण जेवणापेक्षाही छान छान मेनू उपवासात खायला मिळाले. बघा, मिस्टरांना म्हटली होती साबुदाणा खिचडी करून देते, पण ते म्हटले नको, मला पापड्या तळून दे आणि शेंगदाणे करून दे. आता मी शेंगदाणे तळून घेणार आहे. बघा तुम्ही, आता मी मस्त शेंगदाणे तळून घेते. किती पापड्या तळल्या बघा, ह्या झाल्या. आता ह्या परत ह्याच्यात टाकून देणार आहे. मस्तच.
किती कुरकुरीत आहे बघा. तुम्हाला जर उन्हाळ्यात लागत असल्या तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, एस एम एस करा, तुम्हाला उन्हाळ्यामध्ये असे हे मिळून जाते. आता मी शेंगदाणे परतणार आहे छानपैकी. बघा मस्त शेंगदाणे करून घेणार आहे. मस्त तळलेला आहे. माझे साबुदाणे पापड्या बघा किती पांढऱ्या शुभ्र आहे. उन्हाळ्यातले केलेले आहे, किती कुरकुरीत आहे बघा. तुम्ही बघू शकता किती पातळ आहे हे बघा. आणि कच्चे सुद्धा तुम्हाला दाखवते बघा, तुम्हाला कळणार सुद्धा नाही काय. बघा एकदम काचेसारखे शेंगदाणे छानपैकी थोडं स्लो गॅसवरच परतून घ्यायचे, म्हणजे एकदम छान ते कुरकुरीत होतात. माझ्या मिस्टरांना असे शेंगदाणे फार आवडतात, त्याच्यामुळे मी आज त्यांना म्हटलं असेच करून देते. त्यांना शुगर असल्यामुळे साबुदाणा खिचडी काही ते जास्त खात नाही. छान तळत आलेले बघा तुम्ही मस्त. ह्याच्यामध्ये काहीच नाही, फक्त मीठ आणि मिरची टाकायची, एकदम मस्त लागतात. बघा आता मी सर्व काढून घेणार आहे, मस्त होत आहे. एकदम मस्त शेंगदाणे तळलेले आहे. तर काही छोटे छोटे शेंगदाणे ते झाऱ्यातून पडत आहे, त्याच्यामुळे मी ह्या पद्धतीने काढून घेत आहे. खूप छान लागतात. प्रवासात वगैरे जर न्यायचे असले आपल्याला, आपण ते रेल्वेतले किंवा रस्त्यावरचे खारी शेंगदाणे वगैरे असे घेण्यापेक्षा हे असे शेंगदाणे करून नेले तर तिखट पण आणि चमचमीत पण लागतात, खूप छान लागतात. तुम्ही करून बघा. आता मी ह्यामध्ये फक्त मीठ आणि मिरची टाकणार आहे. कधी कधी मी ह्यामध्ये चाट मसाला पण टाकत असते, पण आता मला चाट मसाला हे बघा, ही घरची दळलेली मिरची आहे, मस्त टाकून घेत आहे. मीठ खूप जास्त पण नाही टाकायचं. झाला माझा आजचा सोपा आणि सुटसुटीत आणि एकदम पटकन होणारा फराळ. बघा, पापड्या बघा, चकली, वेफर्स सुद्धा माझे किती पांढरे शुभ्र आहेत. वेफर्स आता थोडे खाली गेले बघा, वेफर्स सुद्धा किती छान आहे बघा, बघू शकता. या खायला, खूप गरम आहे.